श्री अधिक मास महात्म्य अध्याय बारावा कथासार. पुण्य व पाप या अध्यात्माच्या दोन बाजू आहेत. अध्यात्म ईशभक्तीची ग्वाही देते. ईशभक्ती अर्थातच जीवनात तारणारी असते. ईश्वरोपासना करणारी व्यक्ती सचोटी, निर्मळ मन, ईश्वरोपासनाची ओढ त्यांनी प्रेरित होते. नित्याचे कार्य करून ईश्वराची उपासनाची ओढ त्यांना प्रेरित करीत असते. नित्याचे कार्य करून ईश्वरोपासनात गुंतलेले मन यशाची सनद देते. थकल्या भागल्या जीवास विसावा देते व पुन्हा कार्यास महत्त्व करते. प्रपंचाचा हा गाडा हकीतच मनुष्यास त्याच्या जीवन फुलवण्याची ओढ लागते. ती ईश्वरभक्ती त्याचे जीवनाची उद्धार करणारी असते. मानव देह लाभणे अर्थातच पुण्याचा वाटा असतो. तो वाटा घेऊनच मनुष्य जन्मास येतो. म्हणून त्याने जीवनात चांगली कार्य करायची असतात. चांगली कार्य म्हणजे ज्या कार्याचे फल सुखद असते अशी कार्य. काही कार्य मनुष्याचे जीवन उद्धारणारे असतात. वाईटातून चांगले रूप येणे, अवघड का बाबीमधून यश संपादन करणे ही सत्कृत्याची उदाहरणे होत. म्हणून मनुष्याचे ध्येय सत्कृत्याची उदाहरणे होत. म्हणून मनुष्याचे ध्येय सत्कार्याचे प्रेरित असावे, म्हणजे त्याचे यश जीवन उद्धारून नेणारी कृती करता येते. असा या कार्याचा सोहळा त्याच्या जीवनाची प्रगती साधणारा ठरतो. कोणत्याही कार्यास लाभणारी संधी यशाचे गमक ठरते. त्या संधीचा मनुष्याने सदुपयोग करायचा असतो. कधी कधी तिचा उपयोग करवायचा असतो, तर कधी कधी तिचा उपयोग केला नसल्यास ती वेळ निघूनही जाते. पुन्हा तशी वेळ चालून येणे ही अशक्य कोटीतील बाब असते. चालून येणे ही अशक्य कोटीतील बाब असते असे संबोधता यावयाचे नाही. मनुष्य हा प्रयत्नशील प्राणी आहे. त्याचा प्रदीर्घ प्रयत्नानंतर त्यास यश येण्याची संधी कधी कधी लाभत असते. ईशभक्तीने प्रेरित आचरण मनुष्यास तारक ठरते. क्लेशातून सुखाकडे, अपयशातून यशाकडे धाव घेणाऱ्या कृतीस माणसाच्या यशाचे खरे गमक आहे. म्हणूनच त्याने त्याच्या जीवनाचा ओघ ईश्वर भक्तीकडे वळवून आपली प्रगती साधावी, हा या मलमासाचा मुख्य संदेश आहे. इति श्री अधिक मास महात्म्य द्वादशोध्याय समाप्त. श्री कथासार श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.